नमस्कार भावी अधिकारी मित्र आणि मैत्रिणींनो, SARATHYA IASAcademyमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचं लेक्चर जे आपण ते अत्यंत महत्त्वाच्या टॉपिकवर घेणार आहोत. उत्तर लेखन करत असताना प्रस्तावना कशी करावी. प्रस्तावना बरेचशा वेळेस काय होतं विद्यार्थी मित्रांनो, आपण उत्तर लिहायला घेतो पण 15 मिनटं 20 मिनटं आपल्याला कळतच नाही याची सुरुवात कशी करू, आणि मग एकदा का तो आपला मूड गेला की त्याच्यानंतर आपण त्या उत्तराला मग हातच लावत नाही आणि हीच आपली रोजची सवय होऊन जाते आणि आपण आन्सर रायटिंगचा सराव सोडूनच देतो. हळूहळू हळू जर का असंच होत राहिलं, आपलं कॉन्फिडन्सच येत नाही आपल्यात की आपण लिहू शकू म्हणून. त्याची सुरुवात काय असते, सर आम्हाला कळतच नाही प्रस्तावनाच कशी करावी. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण प्रस्तावना किती प्रकारे करू शकतो हे मी काही ब्रॉड असे तुमच्यासाठी एक थीम काढलेले आहे. आपण ह्याच प्रकारे प्रस्तावना करू शकतो का, तर बिलकुल नाही. हे तुम्हाला सुरुवात तुम्ही इतक्या प्रकारे करू शकता हे एक सांगण्याचं काम आम्ही करणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमचे एकदा आन्सर रायटिंग स्किल डेव्हलप झाले तर याच्यापेक्षा वेगळी पण तुम्ही प्रस्तावना करू शकता. आजचं लेक्चर सुरू करण्याच्या आधी माझ्याबद्दल थोडी माहिती देतो मित्रांनो. UPSCचा 4 ते 5 वर्षांचा अनुभव माझ्या गाठीशी आहे. मागील 2 ते 3 वर्षांमध्ये मी दिल्लीच्या विविध कोचिंग ज्या इन्स्टिट्यूट आहे त्यामध्ये इव्हॅल्युएटर, पुन्हा मेंटर आणि क्वेश्चन बनवणे आणि त्याचे आन्सर पण मॉडेल आन्सर बनवणे याचं सर्वांचंच काम केलेलं आहे. जवळजवळ आत्तापर्यंत मी मागील 2 ते 3 वर्षांचं जर का पूर्ण बघितलं विद्यार्थी मित्रांनो, तर 1000च्या वर तरी कॉपीज विद्यार्थ्यांच्या या चेक केलेल्या असतील. त्यामुळे विद्यार्थी सुरुवातीला कोणत्या अडचणींचा सामना करतात, विद्यार्थींच्या काय काय चुका होतात याचा थोडासा अनुभव माझ्या गाठीशी मला अनुभव असल्यामुळं हाच अनुभव मी तुम्हाला मार्गदर्शनच्या रूपाने या यूट्यूब चॅनलवर शेअर करण्याचा माझा प्रयत्न आहे. योग्य मार्गदर्शन जर का तुम्हाला सुरुवातीपासून मिळालं मित्रांनो एक गोष्ट तर आहे, तुम्ही अधिकारी 100% होणार, यात काही वादच नाही. पण जर का योग्य मार्गदर्शन मिळालं तर तुम्ही एक वर्ष लवकर होणार, हे पण तेवढंच सत्य आहे. त्यामुळं माझा प्रयत्न हाच असणार आहे की तुम्हाला आन्सर रायटिंगच्या दृष्टीने तरी यूट्यूबच्या माध्यमातून जास्तीत जास्त जेवढा माझा अनुभव आहे तेवढं तुम्हाला पूर्ण हा यूट्यूबच्या माध्यमातून मी शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला उत्तर लेखनाच्या बाबतीत काही जरी समस्या असतील मित्रांनो, मी इथं डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्यावर तो ग्रुप जॉईन करा.
सारथ्य आन्सर रायटिंग म्हणून. आणि तुमच्या कुठल्याही तुम्हाला वाटत कितीही क्षुल्लक जरी तुम्हाला वाटत असली क्षुल्लक समस्या ही कशाला विचारू, तुम्हाला जे काही मनात डाऊट असतील ते तुम्ही बिनधोकपणे तिथे विचारा. तुमच्यासाठी 24/7 मी तिथे अवेलेबल असेल. आणि तुम्ही फक्त आन्सर रायटिंगची सुरुवात करावी एवढाच आपला उद्देश आहे. आजचं लेक्चर आपण चालू करू. पहिलं तर आहे मित्रांनो हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड, ऐतिहासिक पार्श्वभूमी. याचा वापर मित्रांनो आपण इतिहासचे जे प्रश्न असतात सामान्य अध्ययनमध्ये, आपल्याला सामान्य अध्ययन जो पहिला आहे त्यामध्ये इतिहास हा आपल्याला इतिहास प्राचीन, आधुनिक, जगाचा इतिहास, मध्ययुगीन, त्यामध्ये आपण आहे ना हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडने तुम्हाला सुरुवात करू शकतो. आता इथं पहिला जो प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, explain the role of geographical factors towards the development of ancient India. प्राचीन भारताबद्दल हा प्रश्न एवढं तर कळाला आपल्याला. सिम्पल, तुम्ही प्राचीन भारताचा कालखंड काय काय होता, तुम्ही प्राचीन इसवी सन पूर्वचा तो हडप्पा सिव्हिलायझेशनपासून तर गुप्ता पिरियड समजा जो काही कालखंड असेल, तुम्ही जितकं सिम्पल ठेवाल तितकं तुमच्यासाठी चांगलं. कारण काय, मी लई जगात भारी इंट्रोडक्शन लिहीन, असा एक अहवाल कुठून तरी कोट करले की जो कोणीच वाचलेला नसेल, सगळ्यात म्हणजे हटकेच इंट्रोडक्शन मला लिहायचं, ही जर का तुमची मेंटॅलिटी असेल, माझी अशी इच्छा आहे अशी तुमची मेंटॅलिटी नसावी, पण जगात भारी हटके मी काहीतरी इंट्रोडक्शन लिहिणार हे तुम्ही अशी मेंटॅलिटी असेल तर ते आत्ताच तुम्ही तसं डोक्यातून काढून टाका. कारण तुम्हाला मित्रांनो 7 मिनिटांमध्ये एक प्रश्न लिहायचा असतो ॲव्हरेज 10 मार्कांचा, आणि 9 मिनिटांमध्ये 15 मार्कांचा. असं जर का बघायला गेलं तर हे फार सोपं वाटतं की सर मी तर लिहून काढेल, काहीच नाही 7 मिनिटांमध्ये, काय मी 5च मिनिटांमध्ये लिहितो. पण तुम्हाला हे एक कसं असतं मेन्सचा पेपर, सामान्य अध्ययन 1 आणि 2, GS 1 2, GS 3 4 आणि ऑप्शनल वैकल्पिक विषय 1 आणि 2, हे हा सकाळी 9, हा सकाळ हा दुपार, हा सकाळ हा दुपार, हा पेपर जेव्हा तुम्ही लिहायला जाता ना मित्रांनो, तेव्हा आपला हात म्हणतो बस मी आता याच्यापेक्षा काही लिहूच शकत नाही. शेवटचे 10 प्रश्न लिहिताना याचे शेवटचे 10 प्रश्न लिहिताना असं होतं की मी लिहूच शकत नाही आता. तर तुम्ही तिथं जगात भारी तुमचे जेवढे इंट्रोडक्शन तुम्ही जिथं तयार जरी करून ठेवले असणार ते तुम्हाला आठवणारच नाही वेळेवर. मग तर यासाठी जेवढं तुम्ही सिम्पल ठेवाल तुमचं काम तेवढंच तुम्हाला फायदा आहे. आयोगाने म्हणूनच निबंध पण काय विचारलेला आहे, म्हणजे आयोगाने म्हणजे UPSCने एकदा निबंध विचारला होता, simplicity is the ultimate sophistication.
त्यामुळे आपलं काम काय आहे, सिम्पल ठेवायचं. तर हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडमध्ये काय प्रश्न काय विचारलं बघितला होता, हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडमध्ये अँशियंट इंडिया, अँशियंट इंडियाचा तुम्ही फक्त कालखंडाने तुम्ही सुरुवात करा, तुमचं काम सोपं. त्याच्या पुढं जो जसा जसा प्रश्न येईल, आता आजच्या याच्यात फक्त आपला विषय हा प्रस्तावनेचा असल्यामुळे मी काही तुम्हाला पूर्ण प्रश्न समजून सांगणार नाही आहे. या सिरीजमध्ये आपण जसं जसं पुढं जाऊ तसं तसं आपण सगळे प्रिव्हियस इयर प्रश्न घेणार आहे, त्यामुळे ते टेन्शन बिलकुल घेऊ नका. पण आजचा प्रश्न काय आहे, तर आज फक्त प्रस्तावना कशी लिहायची आपण ते बघणार आहे. आता तुम्हाला जर का कळालं आपण ऐतिहासिक पार्श्वभूमीने सुरुवात करू शकतो. मग आता तुमचं काम काय आहे अभ्यास करताना, तुम्ही ज्या नोट्स काढतायत ना मित्रांनो, त्या नोट्समध्ये काय करायचं, आता तुम्ही प्राचीन भारतावर आता UPSCने बघितलं काय काय प्रश्न विचारलेले प्राचीन भारतावर, समजा एक प्राचीन भारतावर आहे ना तुमचं एक ओव्हरऑल म्हणजे ते सगळ्या प्रश्नांना फिट होईल असं एक 2 ते 3 ओळींचं इंट्रोडक्शन, सिम्पल इंट्रोडक्शन तयार ठेवायचं. आता कालखंड तुम्हाला आता पण पाठ असणार आहे प्राचीन भारताचं, बस तेच तुमचा हे प्राचीन भारतामध्ये कोणत्या कोणत्या डायनेस्टी होत्या कोणत्या कोणत्या नाही, हे तुम्हाला आत्ता पण पाठ असणार आहे, बस तेच तुमचं इंट्रोडक्शन, जास्त डोक्याला ताण नाही. गव्हर्नर जनरल जे आपण सगळे करतोच, पाठ आपल्यालाही असतात. मग त्या आता त्यांनी कोणचे कोणचे इनिशिएटिव्ह घेतलेले, त्यांनी काय काय काढलेलं, बस याचा कालखंड आणि हे गव्हर्नर जनरल. आता एकदा UPSCने डलहौसीवर प्रश्न विचारायला सुरुवातच डलहौसीच्या कालखंडाने करून द्यायची, बस टेन्शन नाही घ्यायचं. मग तुम्ही आता नोट्स बनवतानाच तुमच्या डोक्यात ह्या गोष्टी ठेवा की मला याच्यावर जर का प्रश्न आला तर इंट्रोडक्शन मी पूर्ण ओव्हरऑल टॉपिकवर, मी म्हणत नाही प्रत्येक सब टॉपिकवर, तेवढं जर का तुम्ही केलं तर अतिउत्तम, पण सुरुवातीला प्रत्येक जे सिलेबसचे जे मेन मेन टॉपिक्स आहेत त्याच्यावर तुमचं 2 ते 3 ओळींचं सगळ्यात सिम्पल इंट्रोडक्शन तयार ठेवा ऐतिहासिक पार्श्वभूमींचं. दुसरं एक असतं, तुम्ही डेफिनेशननी सुद्धा सुरुवात करू शकता. आयोग आता याचा उपयोग आपल्याला समजा जास्त करून तर भूगोलामध्ये होतो, फक्त भूगोलामध्येच नाही पण जास्त सांगतोय मी तुम्हाला कुठं होऊ शकतो. भूगोल झालं, पुन्हा विज्ञान, राज्यशास्त्रामध्ये पण काही प्रमाणात होतो. पण जर का एखादी संकल्पना विचारलेली असली आयोगाने, संकल्पना विचारली आहे किंवा त्याचं काही विचारलेलं, तुम्ही सरळ ती व्याख्या आता इथं बघा, explain the mechanism and occurrence of cloudburst in the context of the Indian subcontinent, discuss two recent example. काय विचारलेलं आहे प्रश्नामध्ये, एकदम ढगफुटी, हे जे काही ढगफुटी कशी होती म्हणजे हे आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. आता बस तुमचं काम काय आहे, ढगफुटीची डेफिनेशन. तुम्ही जसं जसं आता तुम्ही अभ्यास केलेला, तुम्ही पूर्ण सिलेबस जेव्हा कव्हर कराल, ढगफुटीची डेफिनेशन तुम्हाला जे समजलेली ती तर लिहूच शकाल ना. बस एवढं सिम्पल विचारलेलं आहे इथं. मग इथं सुरुवातच तुम्ही काय करायचं, हा याचा कोर आहे ना, बस हाच एक्सप्लेन करायचा. ढगफुटी म्हणजे काय, 2 ओळीत सुरुवात, खाली जो प्रश्न विचारलेला असेल तर तुम्ही सुरुवात करायची डायरेक्ट उत्तर लिहायला.
नंतर हे पहा, इथंही बघा अजून एक, हा कोणचा आहे आता आपला सामान्य अध्ययन 3मध्ये कोणचा एक विषय आहे आपल्या, हे आहे ना संघटित गुन्हेगारी म्हणून, ऑर्गनाइज क्राईम, संघटित गुन्हेगारी. आता जर का तुमचा तो मेन टॉपिक आहे, तुम्हाला त्याच्या नोट्स तुमच्या रेडीच पाहिजे. संघटित गुन्हेगारी म्हणजे काय तुम्हाला माहितीच पाहिजे. Discuss the types of organise crime, संघटित गुन्हेगारी, सुरुवातच बस 2 ओळीत संघटित गुन्हेगारी म्हणजे काय, जास्त डोक्याला ताणही घ्यायचा नाही आणि उत्तराची सुरुवातही होते नाही. एकदा सुरुवात झाली की बस, एकदा सुरुवात झाली की तुम्ही दन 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 लिहायला लागाल, मग त्याचा विषय नाही. अजून एक तिसरा प्रकार आहे अहवाल. याचा जास्त उपयोग सामान्य अध्ययन 3मध्ये आहे ना मित्रांनो, अर्थशास्त्र, पर्यावरण, याला म्हणजे तुम्ही निश्चित हां, आणि सामान्य अध्ययन 1मध्ये सोसायटी जो आहे, सोसायटीचा एक टॉपिक आहे, सोसायटी म्हणून आहे ना भारतीय समाज, त्याला होऊ शकतो. आता इथं तुम्ही जेवढेही समजा जेवढे अहवाल आपण याच्यासाठी प्रिलिमसाठी पाठ करत असतो, प्रिलिम आणि मेन्सचा अभ्यासच आपण असं इंटिग्रेटेड पद्धतीने करायचा ना आता, की समजा HDI मानवी विकासाचा, HDI मानवी विकासाचा निर्देशांक, त्याच्या जे असतात त्यांनी समजा प्रश्न त्या प्रश्न बघून इथं सांगतोय, पण HDI वाचतानाच आता तुम्ही ठेवायचं की तो आपला रँक मग कशात आपण कमी कशात जास्त, याने आपण सुरुवात करू शकतो. असमानतेचा आपला एक निर्देशांक असतो, त्यांनी सुरुवात करू शकतो. हे ज्या विविध आंतरराष्ट्रीय संस्था असतात त्या पॉवर्टीवर, हंगरवर, गरिबी, बेकारी, अनएम्प्लॉयमेंट याच्यावर रिपोर्ट काढतच असतात. पुन्हा पर्यावरणाच्या जे आहे UNDP, ज्या ज्या UNच्या आता जेवढ्याही संघटना आहेत समजा पर्यावरणाचे रिलेटेड, त्यांचा एक कोणचा ना कोणचा अहवाल बस तुमचा जो, आणि कोणत्याही याचा एकच समजा तुम्ही जर का याचा बेरोजगारीसाठी जर का तुम्ही एक तर आंतरराष्ट्रीय कोणचा घेतला असेल, मग एकच फॅक्ट तुम्ही तयार ठेवा, मग त्याच्यावर 4-5 4-5 नका करू. बस बेरोजगारीवर प्रश्न आला, हां मला मी हाच रिपोर्ट प्रत्येक याच्यात मी समजा हाच रिपोर्ट मी सुरुवात करणार, हे तुम्ही खुणगातच बांधायची. त्याच्यावर 5 रिपोर्टचा म्हणजे मेन्ससाठी सांगतोय, प्रीसाठी पुन्हा म्हणताल सर तुम्ही म्हणले होते 5 रिपोर्ट लक्षात नका ठेवू, प्रिलिममध्ये ते कोणचं विचारू शकतात. इथं मुख्य परीक्षेसाठी सांगतोय की एकच तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुमचं काम हलकं होईल. नंतर इथं फॅक्ट्सनी कशी सुरुवात करू शकता, इथं फॅक्ट्स आणि आहे ना याला अजून एक ॲड करा, सरकारचं जे आहे ना सरकारने निर्धारित केलेली, सरकारने निर्धारित केलेली लक्ष्ये म्हणजे गव्हर्मेंट जे आहे ना असे टार्गेट ठेवत राहतं, आम्ही 2030पर्यंत हे करू, 35पर्यंत हे करू, 40पर्यंत हे करू, 70पर्यंत हे करू. तर त्याचं तुम्ही काय करायचं, त्याचं पण तुम्ही एक आपली प्रस्तावना म्हणून त्याचा पण एक वापर करू शकता. आता इथलचा प्रश्न काय आहे की 50% ही ऊर्जा जी आहे ही अक्षय ऊर्जेने 2030पर्यंत आपण भारत गाठू शकेल का, तुम्हाला काय वाटतं? आता ही रिन्युएबल म्हणजे काय, अक्षय ऊर्जा. आता याच्यामध्ये तुम्ही आता सुरुवात काय करू शकता, सध्या आपलं काय स्थिती आहे याच्यासाठी तुम्हाला काय लागणार, फॅक्ट डेटा पॉईंट लागणार. नाही तर दुसरं मग काय आपलं गव्हर्मेंटनी काय 2030पर्यंत काय केलेलं आहे, गव्हर्मेंटनी टार्गेट ठेवलेलं आहे 500 गिगावॅटचं. बस यांनी तुमची सुरुवात करून द्यायची, पुन्हा उत्तर चालू. म्हणजे फॅक्ट्सचा वापर तुम्ही कसा करू शकता, फॅक्ट्सचा वापर तुम्ही प्रस्तावनेसाठी कसा करू शकता हे सांगण्याचा उद्देश आहे. आता मग तुम्ही याच्यात जर का रिपोर्टचाही फॅक्ट वापरू शकता पुन्हा, म्हणजे हे इंटरलिंक आहे, किंवा गव्हर्मेंटने हे केलेलं, किंवा तुम्हाला ज्या प्रकारे दुसऱ्या कोणत्याही एक फॅक्ट दिसली तुम्ही ते इथं वापरू शकता. तिसरं आहे आर्टिकल्स, म्हणजे याचा वापर मुख्यतः सामान्य अध्ययन 2मधला आपला जो पॉलिटी आहे पॉलिटीसाठी याचा मुख्यतः वापर करू शकतो आपण. आता इथं बघा, आता इथं पुन्हा पार्लमेंटरी सॉव्हरिंटी. आता तुम्ही इथं बघा, आपण जो वरचा जो अप्रोच शिकलेलो आहे डिफाईन करायचं की डेफिनेशनच लिहायची, व्याख्या लिहायची. आता तुम्ही इथं पार्लमेंटरी सॉव्हरिंटी, संसदेचे सार्वभौमत्व, याने तुम्ही सुरुवात पण करू शकता. संसदेचे सार्वभौमत्व म्हणजे काय, नाही तर अजून एक याच्यात काय की विविध देशांकडून आपण जे त्यांच्या त्यांच्या ज्या राज्यघटनेमधून काय काय आयात केलेलं आहे, तर आपण पार्लमेंटरी संसदेचे सार्वभौमत्व कोणाकडून घेतलेलं आहे, ब्रिटिशांकडून. मग आपण याची सुरुवातच कशी करू शकतो की भारतीय <clears throat> आपण संसदीय शासन प्रणाली आपण ब्रिटिशांकडून घेतलेली आहे, जरी घेतलेली असली तरी आपण त्याचे भारतीय समाज व राज्यव्यवस्थेनुसार त्याचे भारतीयकरण केलेले आहे. जे तुम्ही GSसाठी जे जे वाचणार आहे लगेच तिथं तुम्ही जर का फक्त वाचताना तुम्ही आता थोडं अलर्ट होऊन वाचायचं की मी याचा वापर उत्तरामध्ये करू शकतो का, मग हे मी माझ्या प्रस्तावनेमध्ये याचा वापर करू शकतो का. आता पार्लमेंटरी सिस्टीमवर कोणता जरी प्रश्न आला, तुम्ही एकच इंट्रोडक्शन त्याचं प्रस्तावना तयार करून ठेवली की पार्लमेंटरी सिस्टीम आपण ब्रिटनकडून घेतलेली, ब्रिटिशांकडून घेतलेली, पण भारतीय समाज आणि राज्यव्यवस्थेनुसार त्याचं आपण भारतीयकरण केलेलं आहे. सगळ्या याला आता एक पार्लमेंटरी तुम्हाला दिसला शब्द, इंट्रोडक्शन आपली प्रस्तावना तीच असणार आहे.
हे तुम्ही आता करताना प्रत्येक विषयाबद्दल विचार करताना तुम्ही आता असा विचार करायचा आहे की याला मी प्रस्तावनेत वापरू शकतो का? फक्त वाचायचं आहे म्हणून नाही वाचायचं, आणि तेवढंच वाचायचं जेवढं माझा मेंदू मेन्ससाठी, मुख्य परीक्षेसाठी, की जेवढं मी रिप्रोड्यूस करू शकेल त्या याच्यात. आणि मग तुम्ही म्हणाल सर हे कसं कळणार, तर याच्यासाठी तुम्हाला काय आहे, रोज रोज आन्सर रायटिंगचा सराव, याला पर्याय नाही मित्रांनो, पर्याय नाहीच आहे तुम्हाला. मग आन्सर रायटिंग जर का केली नाही तुम्ही, तुम्हाला एक तर कळणार नाही. तुम्ही एकेका विषयासाठी तुम्ही एक तर 5-5 पुस्तकं वाचून बसताल, तुम्ही एक टॉपिकसाठी 3-3 पुस्तकं वाचणार, तो टॉपिक आयोग विचारणार पण नाही, पण तुम्ही त्याचे 3 टॉपिक 3 पुस्तकांमधून मग तो टॉपिक कव्हर केला, पण तुम्हाला तिथं लिहायचं की तो प्रश्न येणार 150 शब्दांना, आणि तुम्ही त्याला 3-3 पुस्तकं वाचत बसले की फायदा आहे का? नाही. मग तुम्हाला हे कळणार कसं की सर मला हे पुस्तक <clears throat> मी या पुस्तकातून अभ्यास केलेला आहे, हे मला पुरेसं आहे का नाही? सध्या तरी UPSCचे PYQ तो टॉपिक करायचा, त्याच्यावरून तो आपला मागील वर्षीचा प्रश्न, आता किती वर्षांचा, सध्या तरी तुम्ही 5 वर्षांचे घ्या, 5 वर्षांचे झाल्यावर मागं एकदम 10 वर्षांचं मानल्यावर पोरायला टेन्शन यायला लागतं, 5च वर्षाचे घ्या. आणि आपण ह्या नाही सगळ्यात सोपं आहे, तुम्ही हे यूट्यूब चॅनल फॉलो करत राहा, आपलं यूट्यूब चॅनल तुम्ही फॉलो करा. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण फक्त UPSCचेच PYQ घेणार आहे, कोणत्या क्लासेसचे ते घेणार नाही आहे आपण. UPSC पण तुम्हाला मग त्याच्यात सगळी त्याची प्रस्तावना काय असली पाहिजे होती, तुम्ही किती प्रकारे करणार, मग त्यात <clears throat> main जो मुख्य भाग आहे बॉडी ज्याला म्हणतो आपण, तिथं तुम्ही काय काय लिहिणं अपेक्षित होतं, मग त्याच्यामध्ये पण कशा सुधारणा. तुम्ही जर का माझं मागचं लेक्चर पाहिलं नसेल तर तुम्ही ते एकदा पाहून घ्या, त्यामध्ये मी हे सांगितलेलं आहे. तर मुद्दा तोच होता की तुम्ही जितका सराव कराल तितकं तुम्हाला कळेल की फापट पसारा मी किती वाचत होतो किंवा वाचत होते आणि तो कसा कमी करायचा, हे तुमच्यावरच आहे. तुम्ही सराव करा, इतरांच्या पुढं तुम्ही निश्चितच निघून जाताल. आज जर का तुम्ही सुरू केलेलं नसेल टेन्शन घेऊ नका, हे करा. आपण यूट्यूब चॅनल तुम्ही फॉलो करा, आपण याच्यावर करणारच आहोत. पण आजच्या सेशनचा उद्देश हाच आहे की तुम्ही राजांनो सुरू करा आन्सर रायटिंग, कुठूनही करा तुम्ही. हेच चॅनल वाटलंच तुम्हाला इथून नसेल करायची तर नका करू, पण तुम्ही आन्सर रायटिंग सुरू करा. आणि नुसती सुरू करून काही फायदा नाही. तुम्ही कोणालाही जे तज्ज्ञ असतील, समजा तुम्ही कुठं क्लास लावलेला असेल, तुम्ही कुठं जात असाल, त्यांच्याकडं जा, त्यांचं डोकं खा, त्यांच्याकडून चेक करून घ्या, त्यांच्याकडे समोर बसून चुका काय झाल्या, किती काय कसं इम्प्रूव्हमेंट कशी करायची हे विचारा त्यांना. नाही तर मग आन्सर रायटिंग नुसतंच आन्सर रायटिंग लिहू लागलो आणि रोज पहिल्या दिवशी जे लिहित होतो तेच 10व्या दिवशी पण तसंच आन्सर आहे, त्याला काही फायदा नाही. पहिल्या दिवशी जर का तुम्ही सुरू केलेले, तुम्हाला 10व्या दिवशी, 20व्या दिवशी, एक महिन्यानंतर सुधारणा तर पाहिजे त्याच्यात.
त्यामुळं आन्सर रायटिंग फक्त करू नका, तर ती तुम्ही चेक पण करून घ्या. तुमचे जे समजा मित्रपरिवार असेल कोणी करणारं, तुम्ही त्यांच्याकडून करून घ्या, नाही तर आपल्या टेलिग्रामचा ग्रुप तर आहेतच, तुम्ही तिथंही टाकू शकता. पुढचा मुद्दा मित्रांनो, ऑब्जेक्टिव्ह. ऑब्जेक्टिव्ह उद्देश याचा काय असतो, याचा मोस्टली कुठं उपयोग होतो, जर का एखादी सरकारी योजना आहे, एखादा कायदा आहे, योजना कायदा 100%चे टक्के म्हणजे जे अपेक्षित असतं ते इम्प्लिमेंटेशन त्याचं होत नाही. इम्प्लिमेंटेशन न झाल्यामुळं आयोग प्रश्न विचारतो, हे असं काऊन होत नाही आणि याला काय केलं पाहिजे. त्यामुळं कोणचीही योजना त्याचा उद्देश, आता ती तुम्ही सुरुवात कशी करू शकता. हां, कलमांमध्ये अजून एक इथं फक्त उदाहरण होतं मित्रांनो, काही नाही. कलमांमध्ये समजा इथं हे बघितलं आपण, इथं एक एकच करू शकतो कलम. आता इथं काय, इथं कीवर्ड काय, अर्बन लोकल बॉडीज. जास्त विचार करायचाच नाही. अर्बन लोकल बॉडीजचं काय समजा आता घटना दुरुस्ती 74, हां कलम. आता तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये याचं कलम सांगा, सोपा प्रश्न आहे एकदम. तुम्ही आता याचं कलम मला कमेंट सेक्शनमध्ये अर्बन लोकल, बस घटना दुरुस्तीने आणल्या याचा उद्देश. बरं उद्देश तुम्ही तो उद्देश पण टाकू शकता, म्हणजे एकच तुम्हाला एका याचे तीन तीन इंट्रोडक्शन मिळू. तुम्ही जर का हे व्यवस्थित फॉलो केलं ना, तुम्ही एकाच प्रश्नाला तीन तीन इंट्रोडक्शन तुमचे असे तयार राहतील. तुम्ही म्हणता सर मी इथं कलम टाकू शकतो, टाक, काहीच प्रॉब्लेम नाही. सर मी याचा उद्देश अर्बन लोकल बॉडीज म्हणजे या ज्या नागरी स्थानिक संस्था ज्या आहे ह्याची निर्मितीच का केली ती सर, हे टाकू का? टाक बिंदास्त, काहीच अडचण नाही टाकायला. पुढचं आपलं होतं आता उद्देश. उद्देशसाठी आता इथं प्रश्न जो आहे मित्रांनो म्हणजे ऑब्जेक्टिव्ह त्याचा. आता हा नालसा म्हणजे मुफ्त जी हे सहाय्यक लिगल एड जी आहे ती समजा वीकर जे सेक्शन्स आहे आपल्या सोसायटीमधले त्यांना मोफत लिगल सहाय्य मिळण्यासाठी सरकारने समजा नालसा ॲक्ट आणलेला आहे. तर ह्या ॲक्टचा उद्देशच काय होता, तुम्ही त्यांनी पण सुरू करू शकता की कोणता उद्देश समोर ठेवून हे नालसा समजा हा कायदा केला असेल सरकारने. कायदा केला म्हणजे त्याला काहीतरी उद्देश असेलच ना. आता तुम्ही म्हणताल सर आम्हाला लगेच सांगा, लगेच सांगणं हा आजच्या सेशनचा उद्देश नाहीच आहे, तुम्ही हेही लक्षात घ्या. आजचा आपला उद्देश काय आहे, फक्त प्रस्तावना कशी आपण करू शकतो. त्यामुळं हे सगळं एकाच दिवसात तुम्हाला लगे मॉडेल आन्सर सहित आणि एकदम तुम्हाला प्रोमॅक्सच बनवायचा आजच, हा उद्देश नाही आपला, ते तुम्ही लक्षात घ्या. हां, तर मग नालसाचा उद्देश काय होता, काहीतरी उद्देश असेल म्हणून त्यांनी ॲक्ट आणला होता, मग ते तुम्ही इथं लिहायचं आहे. आता असाच याच्यावर पुन्हा आयोगाने आधी पण याच्यावर विचारलेला आहे, माहितीचा अधिकार RTI. मग त्याचा उद्देश काय होता? कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा आता माहितीच्या अधिकाराचा काय उद्देश होता. याचा नाही तर मी सांगून देतो, जाऊ द्या. याचा मुख्य उद्देश काय? सिटीजन सेंट्रिक ॲडमिनिस्ट्रेशन, म्हणजे लोकाभिमुख प्रशासन आणि पारदर्शकता असणे. हा याच्यासाठी तुम्ही काय आणला होता? RTI आणला होता. त्याचा जर का पुन्हा लूप आयोगाने त्याचे पुन्हा विचारलं होतं की याच्यामध्ये काय आहे, त्याचा अंमलबजावणीमध्ये काय समजा त्रुटी आहेत, तर ॲक्ट आला तुम्ही त्याचा उद्देशाने सुरुवात करू शकता. हा अजून एक प्रकार झाला समजा इंट्रोडक्शनचा. करंट अफेअर्स. करंट अफेअर्स मित्रांनो, आपण पत्ते खेळायलो ना, पत्त्यामधला जोकर आहे बरं का. तुम्ही म्हणा सर जोकर कसं काय, कुठंही फिट होतो. तुम्हाला काही आठवलं नाही की आपलं करंट अफेअर्स जिंदाबाद. तुम्ही म्हणणार कसं काय, आता हिस्टोरिकल तुम्ही ह्या क्वेश्चनला कसं करंट अफेअर लिंक करायचं? तुम्ही जर का वाचत आलेले करंट अफेअर्स आणि तुमच्या नजरेत आलं काहीतरी नवीन, आपल्या जे आर्किओलॉजिकल सर्वेने ना काहीतरी नवीनच फाइंडिंग केली, द्याची पण की नवीन नवीन अशी अशी हरप्पा किंवा या सिव्हिलायझेशनबद्दल अशी म्हणजे काहीतरी फाइंडिंग केलेली आहे ज्याचा रिलेशन कशावर आहे, विकासाशी संबंधित आहे, तुम्ही द्या तिथं लावून. एखादा समजा नवीन कायदा पारित केलेला आहे किंवा त्याच्यामध्ये काही संसदेने काही बदल केले एखाद्या कायद्यात, तुम्ही ना याच्यामध्ये मग बदल केलेला असेल तर तुम्ही तिथंही एखादा करंट इव्हेंट झालेला असेल ते टाकू शकता. आता क्लाउड ढगफुटी यांनी विचारलेलंच रिसेंट एक्झाम्पल, जे एक्झाम्पल झालेलं असेल तुम्ही त्यांनी सुरुवात करू शकता. इथं जर का काही झालेलं असेल, कोणचं गिरो किंवा काही जर का संघटित गुन्हेगारीचा काही प्रकार जर का सरकारने किंवा काही एखादं पकडलेलं असलं, म्हणजे तुमच्या वाचनात आलेलं असतं की असं असं झालेलं आहे की इथं इथं सरकारने ऑपरेशन केलं किंवा ऑपरेशन लॉन्च केलं किंवा एखादी स्कीमच आणली नवीन सरकारने, करंट अफेअर्स म्हणून तुम्ही इथं वापर करू शकता. इथं काय रिन्यू अक्षय ऊर्जा, एखादा नवीन काहीतरी प्रोजेक्ट सरकारने योजना आणली किंवा म्हणजे त्या वर्षात मी सांगतोय जर का, आता इथं तुम्ही लागू करू शकता की जर का सरकारने काही टार्गेटच बदललेलं त्या वर्षात जर का टार्गेट बदललेलं असलं तुम्ही ते लागू करू शकता. करंट अफेअर्सचं तुम्ही जर का जे वाचनात आलेलं असलं, तुम्हाला वाचनात उदाहरण आलेलं आहे, तुम्हाला काही सरकारी योजनेमध्ये बदल झालेला आहे, कायद्यात बदल आहे, कायद्यात बदल केलेला असला, एखाद्या पार्लमेंटरी ज्या आपल्या संसदीय समित्या असतात त्यांचा काही अहवाल असला. आता करंट अफेअर्सचा प्रश्न आता आपला काही विचारलेला आहे आयोगाने मागे ना एकदा वन नेशन वन इलेक्शन विचारलेलं आहे. आता वन नेशन वन इलेक्शन तसं तर जसं BJPचं सरकार आलेलं आहे तसं त्यांचा अजेंडा राहिलाच आहे. म्हणजे आपण धरून चालू की 2014पासून हे चर्चेत आहे, पण त्यांनी विचारलेलं कधी आहे? मागील 2 ते 3 वर्षात, म्हणजे 22 का 23ला विचारलेलं आहे वन नेशन, बहुतेक 23 का 24. तर काय त्याचा कॉन्टेक्स्ट होता, माजी राष्ट्रपती आहेत ना रामनाथ कोविंद, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक समितीचं गठन केलेलं आहे. मग ते वन नेशन वन इलेक्शनचं किती होतं? वन नेशन वन इलेक्शन जर का क्वेश्चन आहे, तुम्ही ती संकल्पना पण मांडू शकले असते, नाही तर तुम्ही लिहू शकले असते करंट अफेअर्समधलं उदाहरण की रामनाथ कोविंद समिती सरकारनं स्थापन केलेली आहे याची चिकित्सा करण्यासाठी. म्हणून करंट अफेअर्स ज्याचा काही आधार नाही त्याचा करंट अफेअर्स आधार तर आहेच. फक्त यासाठी एक काय असतं, मग तुम्ही करंट अफेअर्सवर तुमची व्यवस्थित कमांड पाहिजे. करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी वाचताना पण तुम्ही आता जी उदाहरणं आहेत, उदाहरणं तुम्ही लिहून ठेवली पाहिजे व्यवस्थित बाजूला. काही काय करंट अफेअर्स जर का काही चर्चेत असले. आणि या उदाहरणांचा सगळ्यात मोठा फायदा आहे ना मित्रांनो, सामान्य अध्ययनाचा जो चौथा पेपर आहे ना आपला नीतिमत्ता, याला जर का तुम्ही चालू घडामोडीचे उदाहरणं लिहिले की तुम्हाला आपसुकच इतरांपेक्षा एज मिळणार म्हणजे मिळणार. आता हे तुमच्यावर आहे की तुम्ही त्यांचा वापर उत्तरांमध्ये कसा करता. GS 4साठी मित्रांनो आपण एक वेगळं सेशन घेणार आहे, कारण GS 4 इतरांसारखा नाही आहे. GS 4 म्हणजे एथिक्स. यासाठी आपण <clears throat> उत्तरलेखनासाठी सध्याचं आपलं GS 1, 2, 3साठीचा ओव्हरऑल आढावा होता. आजच्या लेक्चरमध्ये तर आपण आता सध्या तर इथंच थांबू मित्रांनो. पुढच्या लेक्चरमध्ये आपण काय घेण्याचा प्रयत्न करू, एक तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा तुम्हाला एक स्पेसिफिक कशावर व्हिडिओ पाहिजे असेल तर, नाहीतर माझं तरी म्हणणं आहे की पुढच्या लेक्चरमध्ये एक आपण घेऊ की ओव्हरऑल जे आहे ना समजा उत्तराची तुम्ही प्रेझेंटेशन आणि ते सुरू जे तुम्ही लगेचच्या लगेच तुम्ही सुधारू शकता ना विद्यार्थी मित्रांनो सध्या, की सुरुवात कशी आणि कुठून करावी, प्रस्तावनेमध्ये मग हे किती पर्सेंट तुमचं इंट्रोडक्शन किती मोठं असावं, बॉडीमध्ये किती मुख्य जो भाग आहे त्याच्यावर ते किती मोठं असावं, यावर आपण पुढचा व्हिडिओ बनवू. त्याच्या पुढचा व्हिडिओ मग आपण एक जो आहे निष्कर्ष, त्याच्यावर बनवू आणि नंतर मग आपण सिरीज चालू करणार आहे. रोज एक प्रश्न टेलिग्राम ग्रुपवर, सकाळी आपण रोज एक प्रश्न टेलिग्राम ग्रुपवर अपलोड करत जाऊ आणि संध्याकाळी त्या प्रश्नाचं पूर्ण तुम्हाला ॲनालिसिस आपण यूट्यूब चॅनलवर सांगत जाऊ. असं आपला प्रयत्न असणार आहे. आणि निश्चितच माझी तर इच्छा आहे तुम्ही आता वेळ न घालवता आन्सर रायटिंग सुरू करावी. जितक्या लवकर तुम्ही सुरू कराल तितकं तुमच्यासाठी चांगलं आहे. आजच्या लेक्चरमध्ये एवढंच मित्रांनो. जास्तीत जास्त तुमच्या मित्र आणि मैत्रिणींपर्यंत हा लेक्चर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.